अ, काय करताय सासूबाई?
काय नाही हे पैसे ठेवून दे एवढे. म्हणलं तुझ्याकडे द्यावा तेवढे पैसे ठेवून द्यायला.
हं, द्या.
त्या यांनी दिले ते गावातल्या ताईंनी दिले होते आपले.
हां, हां.
त्यांना ना उसने लागत होते भिशीला.
अच्छा.
तेव्हा त्यांना दिलते. वीस हजार रुपये दिलते.
बरं, बरं. हां, हां, हां.
मग वीस हजार रुपये नाही दिले त्यांनी पंधराच दिले. म्हणलं तुझ्याकडे द्यावा ठेवून द्यायला कपाटात ठेवून दे एवढे पैसे. आणि कुठं चालली तू एवढं नटून खटून?
बरं द्या ना मग. मी का? कुठं काय घरातच आहे.
घरातच आहे. आ, तू तर म्हणली होती तुला कुठं गावात जायचंय.
हां. हां, जायचं होतं माझ्या लक्षातच नाही. त्यासाठी पैसे लागत होते मला. द्या ना थोडेसे पैसे.
किती लागत होते?
₹2000.
तर तुझे दोन हजार आणि बाकीचे आहेत ना ठेवून दे.
हं.
हा तेरा हजार रुपये ठेवून दे.
हो.
आणि काही लागले तर वाटलंच अजून घे त्याच्यातून पण मला सांग.
चालेल अ, भाजीपाला बिजीपाला सगळं आणून घेते मग.
हा चालतंय.
हां, सगळं किराणा बिराणा संपलाय ते पण हे करते.
सगळं व्यवस्थित बघ. हा तुझ्या तुझ्याच हातात दिलेलं आहे आता मी सगळं.
चालेल मग मी पैसे ठेवते कपाटामध्ये.
हा सगळं सगळं व्यवस्थित कर हा.
हां, हां.
ओके काय करते
हां? काय नाही ते सासूबाईंनी पैसे दिले तर आतमध्ये ठेवते आणि आता किराणा ते आणते जाऊन.
हा. असं करते का?
हां.
तुला काय लागत आहेत का अजून आण ना तुला बी काही
मला कशाला काय पाहिजे?
तिला तर म्हणले मी त्यातून काय लागले तर अजून घेऊन जा.
हां, सासूबाई बोलल्या घे.
बरं बरं तुला काय लागेल ती आण तुला बी आण आणि ती काय आणायला चालली ती बी
बरं मी तुमच्यासाठी एक साडी एक आणते मग.
मला नको साड्या बिड्या मला लई साड्या आहेत हं, तू तुझं घेऊन ये.
हिला कशाला आण ती तुला आण एखादी तिला आहे ते
हा.
बरं चालेल.
हा हा जा मग. आण आण काय तशी लाजू नको जा बिंदास कोण दिले ते पैसे हं.
हां. आणि ते अ, काय हे पैसे नाही का?
आणि ऐक ना ते सोन्याचं
काय
हे पैसे
गळ्यातलं घालून जा जरा.
हा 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 मग एक काम कर ही काही लागते न त्याच्यातली नी आणि बाकीची ही घरात
हं, हं. बरं.
ऐक ना मी काय म्हणते सोन्याचं गळ्यातलं घालून जा जाता नाही तर माझं देऊ का? धर हा.
कशाला उगाच?
धर घाल.
हां.
उलट कायला घातलंय सोयीचं कर लाड आणि येडी तू जास्त
उलट आहे ते.
बरं चालेल हे आतमध्ये ठेवते आणि
हा ठेव.
हा ठेव.
ह्यात ठेवते हो.
ठेव.
कोण दिले होते म्हणले तू पैसे
अहो त्या दिवशी त्या मंगलताईला नाही का बिशीला दिली होती बघा मी.
हा हा
वीस हजार रुपये तिला कमी पडत होते. मग तिने मागितले होते. मग मला म्हणली देईन दोन तीन दिवसात पगार झाला तिच्या नवऱ्याचा.
हा.
मग तिने आज दिले. तर मग म्हणलं हिच्याकडे ठेवायला द्यावा मानसीकडं.
बर.
तिला म्हणलं दे ठेवून. तर मग ती म्हणली मला बाजारात जायचंय कुठं. तर मग म्हणलं नाही पैसे तुला.
मग तो बी जायचं ना तिच्याबरोबर
मी कशाला
अ, बरं मी जाते आता बाजारात हां.
हम्म पिशवी नाही चालवली काही नाही ती
हा जा.
नाही ते पिशवी देतात की.
तशीच चालली देतात का
हां.
जा जा.
हा बरं घे घे नाही तर नवी घे नाही दिली तर.
बरं, बरं.
मग तू गेली असतीत नसेल
अहो मी कशाला जाऊ? येत आधीच माझ्या जीवाला येतंय कुठं जायचं म्हणलं का.
अरे हे तर ले- तरुण लेकरू आहे काय गावात अ, एकट्याला
त्याला काय होतं तवा? गाव आपलंच येईल.
अरे आपलंच आहे सगळं पण जायचं इथं तरी काय तू बसून काय काय नांगूर वाढणार आहे का इथं काय करायचं तुला येऊन?
मग?
जरा तू ही तब्येत कमी होईल.
चाल का? आलं का तिथंच?
अरे पण जायचं ना तिला एकटी लावण्यापेक्षा तू काय करणार आहे अशी अरे कापाय मग मोकार सांभाळली का इतके दिवस
नाही मी खपतच नाही तुम्हाला. नाही तेच म्हणलं मी खपतच नाही तुम्हाला उशिरा.
काय बोलत तू तुला आता पार निम्म्यात आली पण सोय नाही आली थोडस सहज बोलायला गेलं की तिने आडव्यात घुसायचं अरे जातो आता माया माग काम तू आहे म्हणे असं बसून ये खुर्ची न दुनिया एवढं माया बापाने कमवून ठेवलेलं आहे का लय मोठं
हा हा. कुठे गेल गेलती कुठं ते सांगा पहिले. मग कोणी कमवलं? मी कमवलं होतं काय?
नाही नाही अरे पण बाकीचे उद्योग तर बघावंच लागत आहेत ना एखादा भाऊ असता तर मग जमलं असतं त्याच्याने मार्द डोक्यावर टाकलं असतं पण एकट्यालाच पळावं लागत आहे ना
मग? हा तेवढं आहे म्हणायला. हम्म, बहीण येणार होती माझी. येते म्हणली पण अजून काय आली नाही.
आता तिचं काय काम आहे इकडे एवढं काय काय
अहो आलता सकाळी फोन. म्हणली अं, येणार आहे म्हणली तायडे मी तुझ्याकडं.
कोणची येणार आहे काय माहिती
सात आठ दहा बहिणी आहेत का? आम्ही दोघीच जणी येईन मेन.
अरे मला मेकावा मोजल्या तुमचे किती इथं आणि काय इथं मी काय चौकशी करतो माझ्या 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 बरं जमलं तुलाच आणि तिला जरा सोय सोयीने घे ती ती ते असल्या पोताड्याच्या ते कुठं पिश्यान बिश्यान काही घेऊन जरा तिला सांगा म्हणावं ये हा तिला काय नाही खांद्यावर टाकून यायला बसली ती तशी थापाडशी तुझी नाही तुझ्यावर जीव आहे ना तिचा.
काय अहो, अर्ध्यात आले पण सोय नाही आली अजून. काय जमलं काय तारा. तिला सवय. काय अहो काय आली बाई आली.
आली ऐका तरी म्हणलं तिला पिश्या तसलेच भेटणार
खा-
काय झालं
नाही काय नाही आमचं चाललंय अरे
खायला आणलं काय तू?
खायला नाही ग
मग?
डबच भरून आणलेत बाबा.
मोकळे डबे
नाही बहिणी बहिणीला वाटलं असं ना आपली बहिणी आहे ना
अरे द्या. हा बरोबर मी लाडून ते केले
म्हणजे
हा मग घेऊन जायला
भरून.
भरून न्यायला काय
हा मग मोकळे डबे
मी सांगितलं होतं तिला की आपली इथं आता तिच्याकडे दिले सगळे डब्बे.
हा.
म्हणलं नाही का एका दोन डब्बे आण करंजा लाडून ते केले.
म्हणजे आपले भरून ठेवायला का हिला घेऊन जायला
हे धर तुझ्याकडं आणि भरून ठेव
हा हे भरून ठेवते मी.
कुठं न्यायला काय
हा मग आता ती करत नाही ना मग मी म्हणलं आपणच करून द्या थोडंफार.
हा तशी तू दान सुरूच आहे.
काय?
नाही काय नाही हा आपल्याकडे असन म्हणून द्यायचं असेल ना
हा. तुम्हाला कुठं जायचंय का?
नाही मला कुठं जा- नाही नाही तसं बी नाही जा जा घेऊन आता दोन दिवस अजून बी जास्त वाढावा
मला दिलेली काय कमी होणार काय दाजी मग अगं सून कुठे आहे तुझी पाणी बिणी सांग तिला
अगं नाही ग ती नाही इथं थांब मी आणते.
ती गावात गेली अहो गावात गेली काय करायचं तुम्हाला जाऊ द्या ना पुढे बी
कुठे गेली तिला गावात एकटीला पाठवलंय काय
एकटीला जाता ब- तुमच्या बहिणीला म्हणलं जाता ती म्हणली नाही नाही मला लय
धर पाणी.
अगं तुला काय कळतं का नाही
कटाळा आलाय
काय करायचंय मला? काय करायचंय? आता तुम्हाला काय आठवलं?
अरे माय एक वस्तू विसरली तर मी
काय विसरलं आता?
बरं जा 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 तुम्ही दाजी
आलो आलो गावातून आलो
जा.
हा
आलो मी तवर ब- घाल जेवायला.
बस. ये.
धर हे पाणी धर पाणी पण नको मला ऐक अगं त्या सुनाला तुझ्या कशाला लावलंय एकटीला
दमली असशील ना? काय झालं आता? का बरं? हा, मग त्याला काय होतंय? माझ्या नवऱ्याचं तेच आणि तुझं तेच आहे बाय.
अगं ऐक ना अगं अशा नको डोक्या बसून ठेवू तिला मग काय
डोक्यावर बसून ठेवू म्हणजे? डोक्यावर बसून ठेवू म्हणजे काय बाय- काय बोलणं झालं तुझं हे?
अगं मला सांग तू तिला एकटीला बाहेर पाठवते बाजारात पाठवते शॉपिंगला पाठवते तुला पटतंय काही
त्याला का आता?
कसं सांगू का मी तुला आता अक्कल आहे का तुला थोडी तरी
पूर्ण उलगडून सांगत जा बाय मला नाही असलं काही कळत.
अगं तिला एकटीला नको लावत जाऊ एवढं मला कळतं फक्त हा तू घरातले कामं करते आणि तिला एकटीला बाहेर फिरायला लावते तुला कळतं का
अगं ती पण कुणाची तरी पोरगी आहे ना ग मग तिचा पण जीव जाण.
हे ती कोणाची तरी पोरगी आपल्या घरची सून आहे तुला एवढं कळतं का तू सासू आहे ना अक्कल आहे का तुला थोडीफार?
मग आता काय करू म्हणती?
अगं सासू सारखी राहा ना तू आई सारखी नको राहू. सासू कधी आई झालेली ऐकलंय का?
आणि मला नाही माहिती बाई सासू सारखं कसं राहायचं ते. मला नाही माहिती सासू सारखं कसं राहायचं ते.
आता मी तुला शिकू का?
तू सांग आता मला.
मी तुला शिकवायचं. घरातली कामं कोण करत?
आता तूच सांग. मीच करते थोडंफार ती करते थोडंफार मी करते.
अगं मग तू बसत जा ना तिला लावत जा ना करायला. आणि हे पैसे आणि ते हा काय लाड आहे?
काय राहिलं म्हणजे आता बघ हे बघ आज ना उद्या तिच्याच व्यवहार तिच्याच हात व्यवहार जायचं.
अजून इथंच आहे तू एक काम करा चलू ते टचून पण चिया प्या तुम्हाला तर नाही टाइम राहिला आता बहिणी भेटल्या हो कुंकडची कुंकड
अं, दाजीन चहा आणला वे
तुम्ही करून आले का माणसे आलेली?
पण चांगलं बरं का आलेली पोर
हा.
धर गं हे.
तिला म्हणलं चिया तरी ठेवा आता बहिणी बहिणी आताच भेटलेले आहेत चांगला
हा बरं झालं.
आली का?
आली ना बरं झालं.
मेन विषयाला हात घातला असेल पण चांगला घाला
बरं झालं. तिला ठेवला ना चहा?
हा
तुम्ही घेतलाय का?
होय?
येतो मी इकडेच आता.
हे काय लाड आहे? सासऱ्याच्या हातात चहा दिला आणि सासऱ्याने घेऊन आले.
त्याला काय होतंय ग?
तुला कसं सांगू ग मी? तुम्हाला कसं कळाय कळन का नाही कधी काय माहिती?
आता तू आली ना मला कळूनच जात डायरेक्ट काय काय करावं लागतं ते.
हो ऐक सून ती सूनच असती आणि लेक ती लेकच असते. कितीही सुनाला जीव लाव पण सून काही लेक होणार आहे का? तुला जीव लावणार आहे का? नाहीच लावणार. तुला बोलत नाही का ती महागारी काहीच? बोलती ना.
नाही एवढं तेवढं चालूच असतंय बघ सगळ्या घरात
मग तुला कसं सांगू एवढं तेवढं चालू असतं? सांगू का नको?
सांग बाय आता तुझं ऐकते मी.
नाही तर भरते लाडून जाऊ दे मला. सांगते मी काय कुणी केले ते लाडू?
मीच केलं
हा मग काय येतं तुझ्या सुनाला?
पोरगी आहे अजून ती बारीक.
किती बारीक आहे?
काय सांगावं बाई तुझ्या पुढे माझं डोकं बंद झालंय.
हा? किती बारीक आहे सांग ना तुम्हाला.
काय तुझ्या पुढे डोकंच बंद झालंय माझं.
बारीक पोरगी मग लग्न कसं काय केलं? हा?
जाऊ दे बाई तुला काय सांगायचे ते सांग. जाऊ दे ते सोडून.
आता लेकरू बाळ होईन तिला तवर तवर काय म्हणजे कवर पोरगी ती आता.
आता काय काय सांगू मग मी?
अगं काय पोरगी ती? मी तुला काय सांगते ऐक.
हम्म.
एवढं सुनाला डोक्या बसून घेऊ नको. तू आहे ना सुनाला सुनासारखंच सांभाळ. हा? तिला असं म्हणजे नाही का सारखं कामात कोचायची सारखं हे आण ते आण म्हणजे रानातले कामं सांगायचे घरातले असे बाहेर फिरायला नको लावू तिला.
चालतंय तू म्हणती ना आता असं करून बघते मी.
हा.
काय होतं बघू.
हा मग तेच सांगते मी तुला.
चालतंय घे चहा.
ओके.
सासूबाईंना सांगते त्यांच्यासाठी ऑर्डर केला पिझ्झा.
काय ग? कुठं चालली?
अहो मी ना अं, इथं तुमच्याकडेच येत होते. ते ना मी तुमच्यासाठी पिझ्झा ऑर्डर केला. तुम्हाला आवडतो ना?
तिकडे जाय का त्या पिझ्झाचा? आ?
काय झालं? काय झालं सासूबाई?
लाज नाही वाटत तुला सासऱ्याच्या हातात चहा? चहा देताना लाज नाही वाटलं सासऱ्याच्या हातात? आ?
सासरे नाही येत ते माझे. बापासारखे आहेत ते.
ए काय झालं आई
काय झालं? आले दिवे आले घरातले.
अहो मला समजा काय झालं आईंना.
काय अं, ताप बीप नाही ना तुला
आलं का तिथंच?
म्हणजे रोज चांगली थंड असती ना आज का अशी
ते गळ्यातलं ते माझं चल काढ.
आ-
बस तुझा लाड करणं लय मुश्किल व्हायला लागलं.
काय झालं मावशी आली का? या तरी म्हणलं काहीतरी झालं असेल
काहीतरी झालं असेल म्हणजे
नाही म्हणजे
म्हणजे मी आले की काहीतरी होतं का
कुशाल तुझ्या बापाच्या हातात कप्प दिल्या पुरीनी चहाचे तिथे यायला तुला लाज वाटत होती का माझी बहीण आली तिथं?
मी नाही त्यांनी चहा केला उलट मी ठेवत होते पण तेच म्हणले नको.
आबांनी चहा दिला होय
हा
हा.
तिच्या हातापायाला काय मेहंदी लागली होती काय?
आणि मग आता हिचं काय तेव्हा हे तू कुठे गेली?
मी बाजारात गेले होते मी आले आणि त्यांनी ठेवला होता.
आणि इथून पुढे ना कुठं जायचं नाही तो घरात घरातले आणि रानातले काम
मग
घरातले काम
करायचे
बाजार किराणा कोण आणणार?
करायला लावायचे
किराणा सगळं मी बघते ना.
मी आणन. तू आणायचा इथून पुढं.
अरे पण तीच जात होती ना.
आणि ते पैसे कुठे आहेत? इकडे चल.
पैसे ते किराणा किराणा सामान आणि ते आणलं त्याच्या आतमध्ये कपाटात ठेवले.
पैसे नाही इकडे. ते दुसरं ठेवायला तेरा हजार रुपये दिलेले. आण लवकर. लवकर आण.
अरे हाय पण तू कालपर्यंत चांगली होती अशी का बिघडल्यागत करती?
कालपर्यंत अरे तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही रे?
अरे तुला कळतं का नाही काही? हा आईला ते कामाला लावतोय आणि बायकोला हिंडायला लावितोय गावात.
अहो, तीच लावती मावशी तुला माहित नाही.
आण इकडं.
आणि हिच्या हातात कारभार होता काय? बरं आहे.
पण काय झालं तिने काय त्यातलं काय पैसे खरचलं का काय तिचं काय चूक काय झाली?
ए तू नको सांगू तू नको बायकोची कड घेऊ. तुला माहिती का काय
सासूबाई काय झालंय तुम्हाला? मला काही समजत नाही. आज का असं वागताय तुम्ही?
काय झालंय म्हणजे? आ तुझा लाड करून करून डोक्यावर बसली तू दुसरं काय नाही झालेलं.
तुम्ही असं कधीच बोलत नाही कोणी डोक्यात भरल्याशिवाय.
म्हणजे तुला आता एवढी भीती आली का लगेच मला भरवायचं आलं पार?
किती चुरचुर बोलू राहिली ती.
तसं नाही बोलायचंय मला कारण की ज्यावेळेस ह्या येतात ना त्यावेळेसच तुम्ही मला माझ्यासोबत असं वागता.
म्हणजे
म्हणजे हिला काय म्हणायचंय?
म्हणजे आम्ही सासरच करू आलो तुला दोघी जणी?
नाही मला असं नाही म्हणायचंय.
अरे अरे पण कालपर्यंत काहीच नव्हतं ना या घरात भांडणं नाही किरकिर
मग कसं म्हणायचंय?
तू आहे ना डोक्यात लावू नको बाया माणसामध्ये.
नाही
तू तुझं काम बघ तो बापला येतो का डोकं घरात?
हा, बाप आमचं आणि मग आमचं तर आमचं काय चालूनच द्यायचं ना आणि मला काम होतं ते पैसे लागतात मला मी आबांकडून यायला आलो पैसे.
तू काय आलाय घरी ते सांग. मग जा बापाला बघ तिकडं रानात गेलेलं आहे खाली तिकडे जा आणि तिकडे तिकडून घेतोय बापाकडून पैसे जा. होय.
तिला काय लय एवढं नको ना का
तू तुझं काम बघ घरात बाया माणसाचं बघू नको
आहो जा तुम्ही मी बोलून सॉल्व करते हं.
ठीक आहे चल मी आलो.
बायकोच्या तालावर नाचतोय
बायकोचीच बैल
हा.
बघ ना ती आओ जा म्हणल्या लगेच कसा गेला इतक्या आडून मी घासत आली ते तर गेला.
हा लगेच याला मी तेच सांगते तुला किती वेळ झालं?
जर माझं काही चुकलं असेल ना सासूबाई खरंच मला माफ करा पण तुम्ही असं नका वागू.
ए अरे पोरे काय हात जोडी तू काय झालंय?
अहो काय माहिती काय झालं अचानक
आले पोचारा लावायला आले.
काय झालंय काय?
ते तुम्ही चहा बनवला आणि दिला ना त्याच्यामुळे ओरडताय.
म्हणजे चहा यांनीच बनवला होता का?
अरे मग काय कमी काय लहान झालो काय?
तुम्ही काय आणले?
काय टाय
बघ बघ
मानसीने बनवला म्हणले ना चहा.
अरे काय टायमाला मी जेवण घातलेलं आठवतंय ना तुला? तवा बारीक झालो होतो का मी मग येऊ द्या ना ती बाय पोरी सारखी एवढं काय तिचं तवा
ही बायको होती आता सून आली घरात. हम्म पुरी
तुम्ही ना
केला मग काय झालं?
सारखी
तुम्ही आणि दादा दोघांनी पण घरात डोकं घालायचं नाही अजिबात हा.
मग तू डोकं घालून काय तुला काय खेळतो बाबा अरे पण तू सकाळी चांगली होती ना आता काय रोग आलाय तुला?
मी माझ्या बघन सकाळी चांगली होती म्हणजे नेमकं मारायचं काय तुम्हाला?
तू आता लय बोलते असं तुला वाटत नाही काही
नाही बोलत मी काही.
बघ बघ ऐक.
जा. ते तुम्हाला सापडायला खाल्ल्या रानात गेलाय. जा. त्याला पैसे लागा पुढं.
त्याला मी सापडीन पण तो जर का काय घोळ वाढवला ना तर तुला झापडीन
ओ जाओ तुम्ही. जा मी नाही काय वाढवत. जा.
तू जरा मला बदल लागतोय बरं का तुझ्या थोडा जर बदल वाटला तर बघा माझ्याशी गाठी
काय नाही बदल झालाय. जा.
अयो.
नाही तर पाहुणा घरी थांबून देणार नाही तुला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे मी गप्तवर चांगला गप्प असतोय.
म्हणजे?
पाहुण्या घरी थांबून देणार नाही म्हणजे?
म्हणजे कोणते पाहुणे?
तू मला एक सांग तू
म्हणजे तुम्हाला माझ्या बहिणीचं बावडं झालं का?
मी बाई
म्हणजे माझ्या बहीण घरी आली म्हणून तुम्हाला वाईट वाटायला लागलं का सगळ्यांना?
ये- एक ऐकून घे मी तुला काय सांगतोय तेवढं ऐक ब- बाकीचे रान हाणू नको तू सकाळी चांगली होती ना तू एका एकाएकी कुठून आग लागली नेमकी मग आता बोलती कशी त्या पोरीला सकाळी तर फार गळ्यातलं काढून देईन पैसे ठेवाय देईन आता काय झालं तुला
हा मग? मग आता वाईट आहे का मी? मग तेच म्हणलं मी आता वाईट आहे काय?
ए, काय कँगो चाललंय रे
आता ह्यो का आता काय सांगावं तुम्हाला कसं काय झालं या एकाएकी बाडका बडकी चालू झाली तीच काय कळा मला
काय झालंय काय होणारच ना मग. पेट्रोल संघ आलं गाडी पेट्रोल संघच
हा मग ही महत्वाचा पॉइंट आहे ना
म्हणजे?
आहे.
पेट्रोल म्हणजे?
कारण सकाळी दूर दूर सुद्धा नका- नव्हता निघत आता आहे ना असं ब- कसा बॉयलर पेटतो अंग तसं चाललाय
म्हणजे?
नाही बा मा काय म्हणणं नाही पण कम मिळालं भांडण झालं ते पूर्ण कम बोला पण तुमच्या पोर म्या लग्न करून आणून दिली माझी चुकी झाली का तुम्हाला
मग घरातले काम धंदे नको का करायला पोरींनी? मी कुठं म्हणलं चुकी झाले? आणि तिला काय कमी केलं आतापर्यंत? काय कमी केलं मी?
मग काय आलं तिला भोकती मोकार का म्हणता
मी कुठं? तुला आजपर्यंत शब्द बोलला का मी कधी?
चहा बनवला आणि मला आणून दिलाय.
नाही कधीच नाही. पण
चहा यांनी बनवला आणून दिलाय म्हणजे तिचं काम.
काय फरक पडतो
मग सासऱ्याने आणायचं आणि हिला काय पुसायला आली काय देवाऱ्यात नुसते?
त्याच्यामुळे तू आणि तो नवरा वायली राहतो तुला बी असं लेख सोडून वायली टाकून दिली आणि इथं आली काड्या करायला काय म्हणणार
मग हे काय असं की तुला तुला राहायचं का तसं
नाही नाही मला नाही राहायचं तसं.
तिने सांगितले का तुला मी वाहिली म्हणून
ही कुठं राहते माहिती लेका सोडून वायली काढून दिली
आणि ती बी सापरात ठेवते ठेवलंय त्या चुलीच्या सापरात
जाऊ का मी?
हा?
का तो नवरा आलाय त्यावर येईल केलता फोन
अ, त्या डब्यामध्ये लाडू भरून ठेवलेत मी जाताना तेवढे घेऊन जा.
राहू दे ते आपल्याला होते
अ पाहुणे ही काय आहे? काल मग लोकांच्या घरात जाळ फेकायला पाठवलं
तर त्यासाठीच येतात ना लाडूसाठी.
देऊ नको
स्वतःच्या घराचं वाटोळ करून आता इकडे आली का दुसऱ्या घरात वाटोळ करायला काहीतरी कुमारच रचलेलं दिसतं इथे बी.
काय नाही केलं मी?
नाही चांगलं रचलं काहीतरी नाही चांगलं रचलं परपंच आमचा एवढा चालला होता बारी बर का आता ह्याच मिवणी आली जी बडाकला ना तर आता त्या पुरीला हात जोडायची पाळी आली
हा, पाहुणे तोंडात कळतंय ना लगेच हा
मी काहीच नाही सांगितलं. मी कुठं काही सांगितलं?
नाही ना नाही, पेटवायला एक नंबर माय बायको स्वतःच घर पिटवलं तर तुमचं काही विचार
नाही नाही अहो, पेटावलं म्हणा
आओ.
ते
तुम्ही शांत बसा ना.
आमचं काय घेऊन बस
त्यात मुस्काड फोडीन
तिने तिने मला सांगितलं म्हणली की नाही का सुनाला ताब्यात धरायचं म्हणून.
मग अशी ताब्यात धरीत होती का तू अरे ती पोरग सुद्धा का तू आपल्या शब्दाच्या पुढे नाही कुठे बा रानात गेलं का बघाय मला
हा.
आबा तुम्ही इकडे आले
अरे इकडं आलो म्हणजे इथं तुला काय ब- माहित नाही काय
तर मला इथं चाललं होतं गोंधळ मग मी नाना भेटलं मला तुम्ही जरा तिथं काही काय ऐकण्यासारखं नाही गोष्टी तो आपली काय गाड हो थांबा तुम्ही मावशी
चला आपण जाऊ.
थांबा थांब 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 आता ती इथं
तू असं नाही करायला पाहिजे बरं का मग इथं किती का भांडणं लावली तू दोनच दिवस झाला आलेली हो ना
काय केलं मी? मी काय नाही केलं.
आणि या आमच्या घरात बांधणं हा विशेष नसतो
तुला
बहिणीचे कान भरवले असते
हिला डोकं नाही
हा बघा आता.
बघा.
आ, नाना ही म्हणली त्याच्याकडे कायला पैसे दिलं आणि तिला काय
हिला उलस गाजार द- दाखवूस तर जमिनी खाऊनच घेतलं डायरेक्ट
आमची सून लावली आपण माहेरला आता तुमचं एक होत नसेल हिला हा.
मग आता तो नंबर आलताच ना
नाही नाही असं काही नाही करणार मी.
अहो
अरे हे धंदे बंद करला का आता होय झालं कवर अशी करती शेजारी पाजारी नीट नाही कुठं इथं गावात नीट नाही पाहुण्या रावळ्यात तीच बोंब
तुला यायचं असेल तर माझ्या घरी नीट येत जा बाई असं नको येऊ माझ्या घरी.
आणि नानाने मला सांगितलं म्हणलं ते
आणि नाही आली तरी काही फरक नाही पडणार आहे तसं बी मला.
तो आई स्वतःची बहीण काय म्हणायला लागली तुला आता
आमचा मा
नको त्यांना असं नको बोलू. ठीक आहे.
या तुम्ही या.
चला चांगला आमचा बी पान उतारा केला तुमच्या बरोबर.
चांगल्या कामाला नका उशीर करू आणि परत आहे ना
ते आणि हा.
लाडू बिडू काय नाही का बघ तोंडात देऊन ठेवून या
राहू दे इकडे आठ दिवस दुसऱ्याला वाटेव ना बारीक तुझे वाढतील ना त्या लाडूनी
बरोबर.
तुला माहित तुला माहिती का आई तिची
का तुला जायचं होतं घर सोडून
हम्म.
ती लेख सून तुझी ती लेख लागणार तू माझा मावस भाऊ ह्यो सुद्धा हिच्यात राही ना मावशी
चुकलं रे माझं मी तिचं ऐकलं पण नव्हतं ऐकायला पाहिजे मी पण.
अरे उलट तिला समजून हा
हेच बावळाट आहे
हा मीच बावटे खरं आहे तुमचं.
मग मी आता म्हणलं ना फक्त गाजर दाखवूस तर तर आम्ही खाऊनच घेतलंय ती डायरेक्ट लगेच ऍक्शन सुरू
नाही नाही आई चांगली हि- हि- हिने बाडखवली मावशी
अरे यांना आहे ना मी चहा करून दिलाय त्यांना तरी तपास नाही लागला एवढा तर रोथाला लागल्या होत्या त्या तरी मी ब- बोलून गेलो अरे बाबा म्हणलं चांगलं बोला बरं का लय मेन विषयाला हात घातल्यावर दिसतोय
मग म्हणलं मी म्हण मी म्हणलो ना ते म्हणले आबाने चहा दिलाय म्हणलं आता अवघडच झालं काय
हा तेच तर.
बघा सांभाळा आता नीट नेटकं.
चुकलं माझं नाना.
नाही खरं तर माझंच चुकलं.
अरे काय चुकलं लोकांचं ऐकून मला एक सांग असं आपल्याच लेकरांचं वाटोळ होतंय ना ती लाग तुझी बहीण आहे खरं आहे पण ती चांगलं सांगते तेवढंच घ्यायचं तुला वाईटाची तुला घ्यायची गरजच नव्हती ना चांगलं घ्यायचं असतं वाईट सोडून द्यायचं असतं तिथं एखादी म्हणते ती वाईट सांगायला लागल्याच्या पुढे म्हणली असती ए बाबा माई लेखन सुन लय चांगली इथं तू काय मला ही सांगू नको आणि तिच्या तोंडावर हा हा केला असतं आणि इथं गोड बोलली असती तर कशाला तो इथं माणसं गोळा करायची पाळी आली असती
चुकलं हो माझं आता आता कवर हात जोडू.
नाही नको जोडू आता हात तर तशी बी तुला गेलच हात जोडाय नको जोडू पण आता पुढे आहे ना आज काय वागू नको
जाऊन द्या बाबा.
ठीक आहे चालतंय.
जाऊन द्या बाबा झालं झालं गेलं.
एवढं कर
धर हे पैसे ठेवून दे जा.
मी.
हा जा तूच ठेवून दे.
आणि काय होतं याच्यात दुसऱ्याचं ऐकून स्वतःचे परपंच कधीच मोडायचे नाही गाडा अंगावून गेला तरी मागे घ्यायचं नाही सहन करायला शिक हा मग चल बर चल हा जेवूच
चालतंय. हा चालतंय. चल जेवायला वाढते जेवून घ्या दोघ जण आता चल.
आणि मला जायचंय बाहेर
अरे जेवून घे.
चल बाबा दोन दोन घास खा तसा सकाळ धरून उपाशीच आहे तू.
चल.